नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत काकडीचे धोंडस. हा कोकणातील पारंपरिक पदार्थ आहे. काकडीचा धोंडस म्हणजे काय तुम्ही म्हणणार, तर काकडीचा धोंडस ह्याला तुम्ही काकडीचा केक किंवा काकडीची बर्फी म्हणू शकता. खूप छान लागते खायला, एकदम टेस्टी लागते. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल काकडीचा धोंडस कसा केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण काकडीचा धोंडस करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी काकडीचा किस घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये आपण रवा टाकून घेऊया व तो एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता लालसर होईपर्यंत आपण हा रवा भाजून घ्यायचा. त्यानंतर मी काकडीचा किस टाकत आहे त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व एकत्र आपण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेत आहे, त्यामुळे आपल्या काकडीचा किस व रवा ह्याला पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व एकत्र आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता असं मिक्स करत राहायचं. तुम्ही बघू शकता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊया व ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे आपले मिश्रण तयार झालेले आहे, किती छान असं. इथे मी स्टीन घेतलेला आहे, त्यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा. आपण ते हाताच्या साहाय्याने सर्व एकत्र लावून घेऊया त्या स्टीनला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये ते मिश्रण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिश्रण करून घ्यायचं आपण ते. त्यानंतर मी पळीच्या साहाय्याने त्याला ही करून घेत आहे, असं स्पंच करून घ्यायचं पळीच्या साहाय्याने, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये काजू बदाम टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी ते काजू बदाम टाकलेले आहेत. तुम्हाला जेवढे ड्रायफ्रूट्स आवडतात तेवढे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पळीच्या साहाय्याने अजून एकदा आपण त्याला स्पंच करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व आपण दाबून घ्यायचं ड्रायफ्रूट्स, त्यामुळे खूप छान होतात. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली होती, त्यामध्ये आपण प्लेट ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपण तो स्टीम त्यात ठेवून घेऊया. त्यानंतर आपण त्यावरती ताट झाकून ठेवूया. दहा पंधरा मिनिटे आपण हे ताट झाकून ठेवायचं. त्यानंतर आपला हा काकडीचा केक तयार होतो. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला तयार झालेला आहे. दहा पंधरा मिनिटे लागतात फक्त ह्याला. कोकणात चालणारा हा पदार्थ आहे, त्याला कोकणात धोंडस असे म्हणतात काकडीचे. इथे आपण केक किंवा बर्फी म्हणू शकतो. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर मी केक हा काढून घेतलेला आहे. साईडनी चाकूच्या ह्याने काढून घ्यायचा. त्यानंतर आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असं सर्व आपण कट करत राहायचं. खायला तर खूप छान लागतात हे. तुम्ही बघू शकता किती छान असं आपले तुकडे पडलेले आहेत. झटपट असे होतो काकडीचा धोंडस. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला काकडी आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे काकडीचा केक करू शकता किंवा बर्फी म्हणू शकता ह्याला. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. ह्यात रवा, काजू, बदाम, गूळ असल्यामुळे खूप छान लागते खायला ही बर्फी. तुम्ही नक्की घरी करून पहा.
इथे आपले काकडीचे धोंडस तयार झालेले आहेत. ह्याला तुम्ही काकडीचा केकही म्हणू शकता. हे कोकणात जास्त चालणारा पदार्थ आहे. कोकणात खूप आवडतो हा पदार्थ. तुम्ही नक्की करू शकता. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. खूप छान झालेला आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसं झालंय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.